सीटू संलग्न चंदगड तालुका साखर कामगार युनियनच्या वतीने आज कामगारांनी एक दिवस जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणा आंदोलनाचा कार्यक्रम घेतलेला आहे. अथर्व प्रशासनाने दौलत शेतकरी सहकारी साखर कारखाना 6 वर्षापूर्वी चालवायला घेतला. 6 वर्षापूर्वी महाराष्ट्र पातळीवरती जो वेतन करार झाला त्याची अंमलबजावणी अद्याप केलेली नाही आणि म्हणून प्रमुख मागणी ही आहे की 2019चा वेतन करार जो आहे त्याप्रमाणे सर्व कामगारांना 100% पगारवाढ देण्यात यावी, त्याचा जो फरक देय आहे तो फरक देण्यात यावा, ही अत्यंत महत्त्वाची मागणी आहे. दुसरी मागणी आहे, हा कारखाना लीजवर घेत असताना अथर्व प्रशासनाने कामगारांची जुनी 30 कोटी रुपये देण्याचं मान्य केलेलं आहे, पण गेल्या 6 वर्षामध्ये नवा रुपया पण दिलेला नाही. त्यामुळे जुनी 30 कोटी रुपयाची देणी 12% व्याजासहित द्यावीत, ही दुसरी महत्त्वाची मागणी आहे. तिसरी महत्त्वाची मागणी आहे, 175 कामगार गेल्या 6 वर्षात निवृत्त झालेले आहेत आणि 102 कामगार हंगामी कामगार आहेत. या हंगामी कामगारांना कायम करा ही मागणी सातत्यानं करण्यात आली. प्रशासन वेळोवेळी शब्द देतं पण प्रत्यक्षात पाळत नाही, म्हणून या 102 कामगारांना कायम करावं. न्यूट्रियनच्या काळातील कामगारांचा 5 कोटी थकीत पगार आहे. न्यूट्रियनच्या काळातील साखर विक्री करून शिल्लक राहिलेली जी रक्कम आहे त्यातून कामगारांचा हा पगार देण्यात यावा. कामगारांच्यावरती खोट्या केसेस करून कामगार संघटनामध्ये विस्कळीतपणा आणण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे, तो थांबवावा. आणि या सर्व मागण्यांच्या बाबतीमध्ये अनेक वेळा पत्र देऊन देखील अथर्व प्रशासन बैठक घ्यायला तयार नाही आणि म्हणून नाईलाजास्तव आज जिल्हाधिकाऱ्यांच्याकडे आम्ही आलेलो आहोत आणि या सर्व मागण्या जिल्हाधिकाऱ्यांना, साखर सहसंचालकांना, सहाय्यक कामगार आयुक्त यांना यापूर्वीही दिलेल्या आहेत, आजही ते आम्ही देणार आहोत आणि या मागण्या जोपर्यंत मान्य होत नाहीत तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार आहे, अशा प्रकारचा निर्धार आम्ही आज या ठिकाणी व्यक्त करत आहोत.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.